शिवारात राबणारा बोल बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा. माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी तथा समाजसेवक एडवोकेट अरविंद माने व समाजसेविका एडवोकेट प्रियंका माने यांच्या नवी मुंबई ऐरोली सेक्टर 4 येथील जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा दीपावलीच्या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार निलेश लंके व नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्या शुभ हस्ते लालफीत कापून पार पडला. या सोहळ्यास अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांची विशेष उपस्थिती राहिली. यावेळी त्यांचे आयोजक अरविंद माने यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी त्यांनी एडवोकेट अरविंद माने यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मी सर्वप्रथम या ठिकाणच्या सर्व जनतेला पाडव्याच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. त्याचबरोबरीने पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमचे युवक सहकारी अरविंदजी माने साहेबांनी या भागामध्ये राष्ट्रवादी पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला येण्याचा योग आला. विशेष म्हणजे या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी या भागातील प्रत्येकाला एक आधार म्हणून या कार्यालयाकडे पाहिलेलं आहे. प्रत्येकाची अडचण सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून केलं जाईल. येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये सुद्धा या भागाला योग्य दिशा देण्याचं काम सुद्धा हे राष्ट्रवादी पक्षाचं कार्यालय आणि माने साहेब किंवा त्यांचे सर्व सहकारी करतील. आणि निश्चित या भागामध्ये कुठलीही अडचण निर्माण झाल्यानंतर राष्ट्रवादी कार्यालय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यालयात गेल्यानंतर अडचण दूर होती, ही प्रत्येकाला या ठिकाणी एक आधार म्हणून हे कार्यालय सुरू केलेलं आहे.
त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आपल्या मनोगतात सध्याच्या राजकारणावर भाष्य करत लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशावर काही भाऊ बहिणींच्या नावाखाली फेक अकाउंट बनवून सरकारच्या योजनेचा कसा दुरुपयोग करतात हे सांगत अरविंद माने यांच्या आई फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळात नवी मुंबईतील महिला वर्गाच्या समस्या निश्चितच चांगल्या प्रकारे सोडवल्या जातील असे सांगितले.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारे रेवणसिद्धी माने त्यांच्या विचाराच्या पाठीमागे राहणाऱ्या आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेणारे माझे सहकारी अरविंदजी माने, प्रियंकाताई माने या दोघांनी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी अध्यक्षांची बदल झाल्यानंतर मला वाटतं की पक्षाची परत एकदा चांगल्या प्रकारची घोडदौड सुरू करण्याचा प्रयत्न जिल्हा अध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी करताय. ऐरोली विभागामध्ये अरविंद माने यांचा बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे मागणी होती, पण ती योग्य वेळेला दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने आज ते कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. मी नवी मुंबईकरांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो, आपल्याला पण देतो. आणि मला वाटतं की तुमच्या माध्यमातून आजच्या ह्या कार्याची पोचपावती म्हणून इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अरविंद माने तत्पर असतील आणि मला वाटतं की तिथे ज्या ज्या जनतेचे प्रश्न येतील त्याचा आवाज उठवण्याची जबाबदारी मग पोलीस यंत्रणा असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, राज्य सरकारकडे असेल, इथल्या जनतेला ज्या अडचणी वाटतील तिथं त्यांना माझी सहकार्याची म्हणून जी भूमिका लागेल त्याला मी मदत करण्याचा जाहीर करतो.
तर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी आपण निश्चितच चांगल्या प्रकारे प्रयत्न करून येणाऱ्या महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येतील असं सांगत अरविंद माने यांच्या कार्याचे कौतुक केले. याचप्रमाणे तसेच या प्रसंगी ॲडव्होकेट अरविंद माने यांनी या कार्यालयाच्या माध्यमातून महिला वर्गासाठी विविध शासकीय योजनेची माहिती तसेच महिला वर्गाला स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी विविध प्रकारच्या उद्योगधंद्यांचे प्रशिक्षण, कायदेविषयक सल्ले आणि मदत मिळणार असल्याचे सांगितले. त्यांच्या या कार्यालयाचे उद्घाटन सोहळा प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला सदस्या भावना घाणेकर, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विलास फुले पाटील, महाराष्ट्र सरचिटणीस GS Patil, Mumbai जिल्हा युवक अध्यक्ष किशोर उर्फ अनवंगरे, माजी नगरसेवक चेतन नाईक, महिला सरचिटणीस वंदना राजपूत, युवा नेता नितीन चव्हाण, अर्बन सेल जिल्हा अध्यक्ष मनीषा देसाई, शिवसेना महिला जिल्हा संघटिका स्मिता केनी, महिला संघटिका सुजाता परब, माजी परिवहन समिती सदस्य सुधीर पवार, विद्यार्थी सेल अध्यक्ष अक्षय बोराडे, ऐरोली विधानसभा महिला सदस्या माधुरी परदेशी, जिल्हा उपाध्यक्ष UP Bhosale, Airoli तालुका अध्यक्ष यललवार रेशन बहिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी आपल्यावर विश्वास ठेवून त्यांनी ग्वाही दिली की ऐरोलीतून ते आपल्या सर्वांना ताकद देतील आणि आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊन या ऐरोलीमध्ये पुरेपूर लढण्याचा प्रयत्न करू.
एडवोकेट अरविंद माने आणि ॲडव्होकेट प्रिया माने हे दोघंही नवरा बायको पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचे विचार घेऊन पुढे जात होत्यात आणि ते अगोदरही आमच्या पक्षात होते, आताही आहेत. आणि त्यांनी आमच्या ऐरोली विधानसभेतून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं नेतृत्वाखाली आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष आमचे बंधुतुल्य शशिकांत शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हा अध्यक्ष आमले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि त्यांचं ऐरोली सेक्टर 4 इथे golden age legal adviser म्हणून त्यांनी एक कार्यालय थाटलेलं आहे. त्याच्याच धर्तीवर ते लिगल सेलचं पण I foundation म्हणून त्यांनी एक फाउंडेशन सुरुवात केली आहे महिलांसाठी, महिलांच्या चालण्याला चालना मिळण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी, सक्षम होण्यासाठी त्यांनी एक आई फाउंडेशनचं पण निर्माण केलेलं आहे. आणि त्यांनी राष्ट्रवादीत आता जोमाने काम करावं आणि राष्ट्रवादी पक्ष उंचीवर घेऊन जावं ह्यासाठी आम्ही त्या उभयतांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो.
यावेळी महिला वर्गासाठी लकी ड्रॉ पद्धतीने 3 आकर्षक पैठणी, चांदीचे छल्ले आणि सोन्याच्या 2 नथ महिलांना बक्षीस म्हणून देण्यात आल्या. यावेळी महिलांनी त्यांचे आभार मानले. तसेच यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा देखील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.